N M G news channel मराठीमध्ये आपलं स्वागत. आज आपण आहोत ठाणे जिल्ह्यामध्ये आणि हा निसर्गरम्य ठाणे जिल्ह्यातला परिसर खूप हिरवळ असते आणि खूप सुंदर <clears throat> नजारा असतो पालघर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये पावसाळ्यामध्ये. तुम्हाला माहिती असेल, ठाणे जिल्ह्यामध्ये अ, तलाव असे छोटे छोटे मोठ्या प्रमाणात आहेत प्रमाणात आहेत. हे निसर्गनिर्मित अ, तलाव आहेत आणि ठाणे जिल्ह्याची ओळख अ, तलावाचा जिल्हा म्हणून सुद्धा आहे. अ, नैसर्गिक पद्धतीने बनलेले हे तलाव मोठ्या प्रमाणात आपल्याला ठाणे जिल्ह्यात आढळतात. त्यातलाच हा एक सुंदर तलाव. आपण एन एम जी न्यूज चॅनलच्या माध्यमातून विविध विषयावर माहिती देत असतो, <clears throat> जसे की कायदेशीर माहिती आहे, वेगवेगळ्या रंजक गोष्टीवर माहिती आहे. अशा गोष्टीवर आपण माहिती देत असतो, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहि माहिती पोहोचावी. आणि आजचं युग हे ज्ञानाचे युग आहे, तर नॉलेज is power म्हटलं जातं. तर त्या पद्धतीने आपण प्रत्येक गोष्टीचं जनरल नॉलेजसुद्धा याच्यामध्ये शेअर करत असतो. भविष्यामध्ये आपल्याला एन एम जी न्यूज चॅनलच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये अ, चांगले विषय घेऊन यायचे आहेत. धन्यवाद.